नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करा आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती 205 क्विंटलची. कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 51 रुपये प्रति किलोपर्यंत होते. क्रेनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहेत, आपण किलोमध्ये सांगणार आहे. अहमदनगर बाजार समितीमध्ये 213 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 10 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये 425 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 63 रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 69 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 22, जास्तीत जास्त 57 रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्रपूर गजवड बाजार समितीमध्ये 500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 24, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 15 तर जास्तीत जास्त 20 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 30 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 30, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 30 रुपये, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये 19 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कळमेश्वर बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 35, जास्तीत जास्त 40. अमरावती बाजार समितीमध्ये 90 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 30, जास्तीत जास्त 34 रुपये. पुणे पिंपरीमध्ये 2 क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त 30 रुपये रेट होता. पुणे मोशीमध्ये 200 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 40, जास्तीत जास्त 30-40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 600 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 35 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वडगाव पेठमध्ये 70 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 20 रुपये, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलो. पेणमध्ये 138 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 52, जास्तीत जास्त 56 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये 150 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 26 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 220 रुपयापासून जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 45, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलो. हिंगणा बाजार समितीमध्ये 25 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 35, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पनवेलमध्ये 770 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 60 रुपये तर जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. बऱ्याच बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव जोरदार तेजीत आहेत. आणि सोलापूर बाजार समितीमध्ये 460 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 50. जळगाव बाजार समितीमध्ये 73 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराड बाजार समितीमध्ये 105 क्विंटलची आवक कमीत कमी 40 तर जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 4 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 45, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोची आवकेत घट होती. तिथे आवक झाली ती 989 क्विंटलची. कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 57 रुपये प्रति किलोपर्यंत होते हायेस्ट रेट. आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा आवक झाली ती 2168 क्विंटलची. कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर 60 रुपये प्रति किलोपर्यंत आहे. जोरदार रोजच्या रोज टोमॅटोचे भाव जोरदार तेजीत आहेत. हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.